नमस्कार, मी अनिल जगताप. आज तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस, तीस सप्टेंबर एकोणीसशे त्र्याण्णवच्या प्रलयकारी भूकंपामध्ये जी माणसं मृत्युमुखी पडली त्या सर्वांना आज भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. आज आपल्यासमोर येण्याचं प्रमुख कारण आहे खरीप दोन हजार एकवीसच्या पीक विम्यासंदर्भात उच्च न्यायालयानं निकाल दिलेला आहे, त्याविरुद्ध तर आपण सर्वोच्च न्यायालयामध्ये जाणारच आहोत. परंतु मी दाखल केलेली राज्यस्तरीय तक्रार निवारण समितीकडची याचिका अद्यापही प्रलंबित आहे. राज्य शासनानं त्या याचिकेवरती शेतकऱ्याच्या बाजूनी निकाल द्यावा आणि हे सरकार या अतिवृष्टीच्या नैसर्गिक आपत्तीच्या कालखंडात धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्याच्या पाठीमागं खंबीरपणानं उभं आहे हे दाखवून द्यावं, एक चांगली संधी राज्य शासनाला या निमित्तानं प्राप्त झालेली आहे. जसे की आपण सर्वजण जाणता, दोन हजार एकवीस मध्ये धाराशिव जिल्ह्यातल्या सहा लाख सदुसष्ट हजार अर्जदार शेतकऱ्यांनी पीक विमा भरला होता. त्यासाठी बजाज अलायन्स पीक विमा कंपनीला सहाशे कोटीच्या आसपास इतका निधी देय होता. राज्य शासनाच्या परिपत्रकानुसार सुरुवातीला पीक विमा कंपनीनं कामकाज केलं, मात्र केंद्रीय परिपत्रकाचा आधार घेत धाराशिव जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना केवळ पन्नास टक्केच रक्कम वाटप केली गेली, ती तीनशे चौऱ्याहत्तर कोटी रुपये इतकी होती. खरं म्हणजे राज्य शासनाच्या पीक विमा विषयक जे काही परिपत्रक आहे त्यात जे काही क्रॉप कॅलेंडर प्रसिद्ध केलेलं आहे त्यानुसार आपला सोयाबीनचा पीक कापणी कालावधी हा पंधरा ऑक्टोबर ते पंधरा नोव्हेंबर इतका होता. त्या अगोदर अर्थात तीस सप्टेंबरपर्यंत ज्या शेतकऱ्यांनी पूर्वसूचना दिलेल्या होत्या त्यांना शंभर टक्के भारांकन म्हणजे शंभर टक्के नुकसान भरपाई देणं गरजेचं होतं. मात्र तसं न करता या जिल्ह्यातल्या दोन लाख पंचेचाळीस हजार इतक्या मोठ्या प्रमाणात आलेल्या सोयाबीनच्या पूर्वसूचनेला केवळ पन्नास टक्के अर्थात तीनशे चौऱ्याहत्तर कोटी रुपये दिले गेले होते. याविरुद्ध जिल्हास्तरीय विभागस्तरीय समितीनं शेतकऱ्याच्या बाजूने निकाल दिल्यानंतर माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी आर आर सी कारवाई सुरू केली होती. त्या कारवाईला उच्च न्यायालयात पीक विमा कंपनीनं अहवाल आव्हान दिल्यानंतर तिथं स्टे ऑर्डर करण्यात आली. माननीय जिल्हाधिकारी यांची जी काय काढलेली नोटीस होती ती, त्यानंतर ते प्रकरण तिथं चाललं आणि बारा सप्टेंबरला उच्च न्यायालयानं शेतकऱ्याच्या विरोधामध्ये निकाल दिला गेलेला आहे. या निकालाच्या विरोधामध्ये आपण सर्वोच्च न्यायालयात तर जातच आहोत, मात्र राज्य शासनानं या संदर्भात अद्यापही आपली भूमिका स्पष्ट केलेली नाही. आपल्या सर्व शेतकरी बांधवांची इच्छा आहे की राज्य शासनानं देखील सर्वोच्च न्यायालयात गेलं पाहिजे. दरम्यान विभागस्तरीयचा निर्णय झाल्यानंतर मी राज्यस्तरीय तक्रार निवारण समितीकडे याचिका दाखल केली होती. त्याची चोवीस जानेवारी दोन हजार तेवीसला मुंबई मंत्रालय येथे बैठक झाली आणि प्रकरण उच्च न्यायालयामध्ये आहे असं सांगून जो काही त्या बैठकीचा निकाल आहे तो प्रतीक्षाधीन, म्हणजे त्याचा निकाल न देता तसाच ठेवलेला आहे. खरं म्हणजे पीक विमा शासन निर्णयातील तरतुदीनुसार राज्यस्तरीय तक्रार निवारण समिती ही एक स्वतंत्र अशी समिती आहे. पीक विम्याच्या संदर्भात महाराष्ट्रात निर्माण झालेल्या वादाच्या संदर्भात निर्णय देण्याचे पूर्ण अधिकार या समितीला आहे. खरं म्हणजे हे कायदेशीर आणि गुंतागुंतीची प्रक्रिया आहे. एका बाजूला उच्च न्यायालयाचा निकाल लागलाय तर दुसऱ्या बाजूला राज्यस्तरीय तक्रार निवारण समितीची मी दाखल केलेली याचिका प्रलंबित आहे. त्या याचिकेवर शेतकऱ्याच्या बाजूने निकाल द्यावा आणि अतिवृष्टीमध्ये सरकार शेतकऱ्याच्या बाजूने उभं आहे हे दाखवून द्यावं अशी विनंती देखील आणि तशी लेखी मागणी आजच मी राज्यस्तरीय तक्रार निवारण समितीकडे करणार आहे. ही माहिती देण्यासाठी मी आज आपल्यासमोर आलो. आपल्यालाही विनंती करतो, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आणि राज्यस्तरीय तक्रार निवारण समितीचे सचिव यांना या जिल्ह्यातल्या सर्वच शेतकऱ्यांनी मेल करून या समितीचा जो काही निकाल प्रतीक्षाधीन ठेवलेला आहे तो शेतकऱ्याच्या बाजूने देण्यात यावी अशी पत्र आपण महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि सचिव यांना पाठवावेत ही विनंती देखील या निमित्ताने करतो. ही माहिती देण्यासाठी मी आपल्यासमोर आलो. नमस्कार.